लोकांना लोक त्यांना विचारतील किंवा लोकांना प्रश्न पडलाय आणि त्यामुळे आम्ही त्या विचाराशी मात्र प्रामाणिक राहिलो आणि उदय राहणार आहोत खर तर मी विधानसभेमध्ये आहेत तर सगळे आमदार म्हणजे अमितला माहिती की सगळे आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे माझे मित्र सहकारी आहेत आणि मी तो आज लिहून देतो की ह्या लोकसभेनंतर अजित पवार पाच आमदार सुद्धा राहणार नाही कारण सगळे आमदार फक्त वाट बघतायत की कधी एकदा लोकसभे कारण त्यांनी माहित आहे की मी सुद्धा त्यांच्याशी चर्चा करत असतो आता फक्त सरकार होतं म्हणून काही मतदारसंघातील विकासाचे काम होते म्हणून काही लोक त्यांच्यावर काम होते परंतु त्यांना माहितीये की शरद पवार जर पावसात भिजले नसते तर आम्ही निवडून आलो नसतो अशी सगळ्या आमदारांची धारणा आहे आणि त्यांना माहितीये की शरद पवार असेल तरच आपण निवडून येऊ शकतो शरद पवारांच्या पाठीशी असलो तर त्यामुळे सगळे आमदार येणारे लोकसभेचा निकाल लागला की दुसऱ्या दिवशी पासून येणार आणि पवार साहेबांची सगळ्यांशी संपर्क या ठिकाणी आहे निलेश केने सुद्धा बघितलं असेल त्यावेळी सांगितलं होतं अनेक आमदारांची सुनील शेखे आहेत सगळे की नावात घेत नाही पण सगळे आमदार शरद पवारांच्या विचाराचे आहेत आणि ते लोकसभा झाले की मात्र पुन्हा एकदा शरद पवार साहेबांकडे गेले आज मग अशी महागाई असू दे सगळे विषय आहेत की जे विषय या देशासाठी आपल्याला विषय हे महत्वाचे विषय आहेत त्याबद्दल मी काही जास्त बोलणार नाही परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा आपल्या विशेषतः कुडाळ तालुक्यामध्ये वनसंज्ञा कोणाच्या नेतृत्वाखाली टाकली नारायण आणि जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा या जिल्ह्यातील बेचाळीस हजार हेक्टर महूल मंत्री हॅक्टरी जमीन बनवण्याखाली त्यावेळी माजी आमदार सावंत होते की चुकीची आहे परंतु त्यावेळी सरकारमध्ये असलेल्या विरोधी पक्षाच्या आमदार जर न ऐकता त्या दिवशी सरकारमध्ये असलेल्या मसूल मंत्री आणण्याने ती लावून घेतली आणि त्यामध्ये उठलाय का विजय कुमार गौतम त्यावेळी जिल्हाधिकारी होते आपण मोर्चा म्हणून परंतु त्याला कुठे आवाज झडपायचा ही त्यावेळी पासून भूमिका आहे आणि म्हणूनच आज बघतात की निवडणूक आले की काय दिवशी सांगतात लोकांना काय की रोजगार मिळणार जर्मनीला पाठवतो म्हणून सांगितलं दहा हजार <laughs> लोक गेल्या निवडणुकीमध्ये महिला भवन करतो आता त्याविषयी मी बघितलं युट्यूब मध्ये आता आपण भाषण सगळे बघत असतो युट्यूब मध्ये त्याशी भाषण होत की त्यांचं भाषण आसाम मध्ये होत आणि आसामच्या भाषणामध्ये काय होते की हिंदीमध्ये बोलत होते ते तुम्हाला त्यांची माहिती हिंदी कशी आहे पण ते हिंदीमध्ये बोलत होते की नाही आसाममध्ये बोलत होते की माझ्या जिल्ह्यामध्ये येऊन बघा मी कसं महिला भवन बांधलय त्यामध्ये हजारो महिलांना रोजगार उपलब्ध आहे खरं तर त्या ठिकाणी लाईट सुद्धा म्हणजे दोन वेळेस एकदा कट होती लाईट परत लावली जाते ते एकही माणूस नाही मुद्दा तुम्ही जाऊन बघून येते ते महिला मध्ये एकही माणूस नाही आज आपण शासकीय मेडिकल कॉलेज कशा पद्धतीने मंजूर केलंय ते आपण अमितलानी माहिती आहे आमचा पाठपुरवठा कसा असायचा येईचा डॉक्टरांना पण माहिती आहे विरोध होता सगळ्यांचा पण आम्ही ते दिलं आज महिला हॉस्पिटल आपण कसं निर्माण केलं कसं हे केलं आणि आज आम्ही सत्तेत नाही थोडे दिवस तर आता हे महिला भवन महिला हॉस्पिटलसाठी आता डॉक्टरचे कोणता कमी आहे म्हणजे आम्ही हॉस्पिटल चांगलं करून वेगळ्या पद्धतीने करोनाचे पैसे सुद्धा त्याच्यात वापरले आम्ही दीड कोटी रुपये करोनाचे सुद्धा त्या महिला हॉस्पिटलसाठी वापरले होते मग अशा सगळ्या गोष्टी केल्या आहेत परंतु आता जुट्या म्हणजे सत्ता असून हे या लोकांचं त्या लक्ष हॉस्पिटलकडे नाही का नाही आता पेपरला वाचला असतात बायपास एन्जिओ मोफत होणार आता सोलापूरला गेली या जिल्ह्यामध्ये चार चार मंत्री आहेत उदय सामंत आहेत रवींद्र चव्हाण आहेत दीपक केसरकर आहेत राणे आहेत म्हणून ते शकले शकलेले ही वस्तू सुद्धा आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आश्वासनं देतील परंतु या आश्वासनाला आपण बळी पड न पडता आपण या निवडणुकीमध्ये लोकांना काय पाहिजे लोकांबरोबर आपण एक निवडणूक घ्यायला पाहिजे आता खरं तर सगळ्यात विषय आहेत त्या विषयाकडे मी येत नाही परंतु एकच तुम्हाला सांगतो की संघर्षाच्या वेळी आपण जर पक्षावर राहिलो तर निश्चितपणे लोक आपली दखल घेत असतात आता दोन हजार नऊ मध्ये मी जेव्हा विधानसभेला राहिलो मला कोणच ओळखत नव्हतं परंतु मी पक्षाच्या भूमिकेत सुरेश प्रभू तेव्हा निवडणूक होते त्या निवडणुकीमध्ये सगळीकडे फिरण्याचा प्रयत्न केला आणि त्यानिमित्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे दोन हजार मध्ये मला विधानसभेची उमेदवारी मिळाली दोन हजार चौदामध्ये विजय झालो दोन हजार एकोणीस मध्ये विजय झालो परंतु दोन हजार नऊ मध्ये सुरेश प्रभूंच्या मध्ये ते फिरलोत नसतो तर मला लोक ओळखले नसते त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना संधी आहे की तालुका कार्यकारणीचे सर्व सदस्य व्यासपीठा सगळं सदस्य मिटिंगला असतात छोट्या मिटिंग असू दे मोठ्या मिटिंग असू त्यावेळी तुम्हाला कोणी बोलवेल न बोलायल असं वाट न बघता आपण त्या मिटिंगला गेलं पाहिजे आपण त्या लोकांची संप निवडणूक लो असला तर आपण जास्त फिरतो आणि इतर वेळी काही कार्यकर्त्यां आम्ही तर दररोज फिरतो आपण बघत असतात परंतु निवडणूक की आपल्याला ती संधी असते कारण त्यावेळी लोक जमत असतात आपल्याला बोलण्याची संधी मिळते आपल्याला नवीन लोकांनी आता तुमच्यात अनेक लोकांना मी ओळखत नव्हतं परंतु आज मला एक संधी मिळाली की तुम्ही सगळी निवडणूक असल्यामुळे मला इतर राष्ट्रवादीच्या मिटिंगला काय म्हणजे आपण जात नाही किंवा काँग्रेसच्या आम्ही शिवसेनेचे असले तर तुम्ही म्हणजे बोलणं नव्हते पण निवडणुकीच्या वेळी आपण एकत्र असल्यामुळे या सगळ्यांना मला भेटता आलं सगळ्यांची ओळख झाली त्यामुळे तुम्ही पण अशा निवडणुकीच्या वेळी जिथे जिथे मिटिंग असेल आम्ही नियोजनच करतोय ते नियोजन सुद्धा तुम्हाला अमरशेठ आमच्या तालुक्यात त्यांच्या महाराष्ट्र आपल्याला तो दौरा येईलच एक मेला खासदार साहेब सुद्धा आहे परंतु ज्या ज्यावेळी दौरा असेल त्या त्यावेळी तुम्ही स्वतःच दौर घेवा कोणाची वाट न बघता आणि तुम्ही समजा एखाद्या भेटी घेतलं तर आम्हाला सुद्धा या ठिकाणी बरोबर